त्या दिवशी मी घरात होतो. माझी शेजारीन आमच्या घरामधून काहीतरी घेण्यासाठी आली होती. मी एकटा सोफ्यावर बसलेलो दिसलो आणि त्यावेळेस ती माझ्याकडे आली आणि काय बघतोय, नुसता मोबाईल, नुसता मोबाईलच घे आणि काही करू नको, कामाधंद्याला तर काही जात नाही. त्यावेळेस आमचे घरातले आतमधल्या किचन रूममध्ये होते, त्यांचं लक्ष नव्हतं. हे पाहून ती मला म्हटली की खूप दिवस झालं मी तुला बघते, नुसता तू बोलका बाहुलाच आहे, तुझ्याकडून तर काही होणार पण नाही माझं. हे ऐकल्यानंतर मला खूपच राग आला होता तिला. ती मला सारखीच टोचून बोलायची आणि सारखेच टोमणे द्यायची. मग काय, रागात मी तिला म्हटलं की बरं, आज संध्याकाळी तयार राहा, मी येईन. ज्यावेळेस मी घरी गेलो आणि तिच्यासोबत चालू झालो, ती आश्चर्यचकित झाली आणि म्हटली की बाई गं, मी तुला काय समजत होते आणि तू काय निघाला. ती मला म्हटली की आजपासून तू रोज रोज येत जा. आमच्यामध्ये नक्की त्या दिवशी काय झालं होतं, त्या शेजारीन मी दिवसभर काय केलं आणि रात्री कसा तिला आनंद दिला की ती ओरडू लागली, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर नवीन असाल आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आहे. मी रोज कॉलेजला जात असायचो, म्हणजे मी एक कॉलेज टीचर होतो आणि शिकवण्याचं मी काम करायचो. एका खाजगी कॉलेजमध्ये मी कामाला होतो. दिवसभर मी कॉलेजमध्ये असायचो आणि रात्री घरी यायचो. आमच्या शेजारी एक बाई होती, तिचं आणि आमच्या घरच्यांचं अगदी खूप बोलणं आणि चालणं व्हायचं. आम्ही जिथे राहत होतो तिचेच ती भाड्याने बाजूच्या खोलीमध्ये राहत होती. पण गेले दोन चार वर्षात तिचे आणि आमचे चांगले संबंध जुळून आले. ती अगदी आमच्या घरातली असल्यासारखी वागायची. जेव्हा पाहिजे तेव्हा ती घरामध्ये यायची. तिचे मिस्टर इथे नसायचे, कदाचित बाहेर कुठेतरी. मी पण जास्त काही विचारलं नव्हतं. पण ती पण इथे काम करून राहायची. दिसायला देखणी आणि सुंदर तर होतेच, पण थोडीशी अंगाने जाड होती. नेहमी ती आमच्या घरी जेव्हा मी असायचो तेव्हा नेहमी यायची. आम्ही खूप आधीपेक्षा बोलू लागलो होतो. तिचं नाव मयुरी होतं. दिसायला पण देखणी होती. पण नेहमीच तिचं आणि माझं कशावरून नाही कशावरून वाद होत असायचे. ती मला म्हणायची, घरी येत जा कधीतरी माझ्या. पण मी तिला अगदी टाळण्याचा प्रयत्न करायचो, कारण की तिच्याविषयी आणि माझ्याविषयी कोणाला समजलं तर नंतर माझं लग्नसुद्धा होणार नाही. अजून माझं लग्न झालं नव्हतं आणि ह्या गोष्टीपासून मला लांबच राहायचं होतं. त्यामुळे मी जास्त तिला टाळाटाळ करत असायचो.
एक दिवशी असंच मी मोबाईल पाहत बसलो होतो आणि सकाळची वेळ होती. मला कामावरती पण जायचं होतं आणि मी सगळं आवरलं होतं. पॅन्ट, शर्ट आणि इनशर्ट घालून मी डबा बांधण्याची वाट पाहत होतो. घरामध्ये आई स्वयंपाक करत होती किचन रूममध्ये. त्याचवेळीस ती शेजारची मयुरी घरामध्ये आली. मी मोबाईल पाहत होतो. ती आली आणि म्हटली की काय करतोय? अरे माझं एक काम आहे, मला थोडंसं बाहेर जायचं आहे, येशील का माझ्यासोबत मला सोडायला? मी म्हटलं की अगं मला पण कामावर जायचं आहे, नाहीतर आलो असतो. ती म्हटली की तू असाच म्हणतोय, पण काय खरं आहे तुझं? तू फक्त बोलका राघो आहेस आणि दुसरं काहीसुद्धा नाही. नुसतं म्हणतोय, पण कधी यायचं म्हटलं की तुला भीती वाटते. काय माहीत एवढा का लाजतोस तू? मी म्हटलं अगं तसं नाही. त्यावेळेस ती पुढे म्हटली की नुसता बोलण्यातच तू आहे हुशार, बाकीचं तुझ्याकडून काहीसुद्धा होत नाही. हे ऐकल्यानंतर मी खूपच नाराज झालो. मला तर खूप राग आला होता. त्या दिवशी मी कामावरती आलो, पण दिवसभर माझ्या डोक्यामध्ये तो सकाळचाच प्रसंग येत होता की तिने मला नक्की अशी का म्हणाली ते. तिला वाटतंय मी काहीच करू शकत नाही. पण आता मी विचार करून थकलो होतो. दिवसभर माझं कुठंच आणि कशामध्येच लक्ष लागत नव्हतं की नक्की ती का असं म्हणाली ते. संध्याकाळी आल्यानंतर मी तिला म्हटलं की थांब तू, रात्री मी येतोय, तुला दाखवतो मग काय. ती हसली आणि म्हटली की नुसता तू बोलकाच आहे, मला माहीत आहे तू काहीच होणार नाही आणि खूपच लाजूळ आहे तो. जाऊ दे, मी तो विषय सोडला. हे ऐकल्यानंतर मी काही बोललो नाही. ती घरी निघून गेली. संध्याकाळी मी जेवण वगैरे केलं, मोबाईल वगैरे पाहत बसलो. घरातले सगळे झोपल्यानंतर मी घरातून बाहेर फिरण्यासाठी आलो होतो. सगळ्यांना माहीत होतं की मी बाहेर फिरतो आणि नंतर माझी मी एकटा येऊन झोपतो. संध्याकाळी मी अगदीच गाढ झोपेमध्ये होतो. नंतर मला अचानक आठवलं की शेजारणीकडे जायचं आहे. मोबाईल पाहिला तर अगदी अकरा वाजले होते. जास्त वेळ पण झाला नव्हता. सगळे घरातील लाईट वगैरे बंद करून गाढ झोपेमध्ये होते. हे पाहून मी घरातून बाहेर आलो. हळूच दरवाजा लावला आणि तिच्या घराकडे गेलो. ती मात्र झोपलेली होती. मी दरवाजा वाजवला तशी तिने आवाज दिला की कोण आहे? मी म्हटलं अगं मी योगेश आहे. त्यावेळेस तिला पण आश्चर्य वाटलं की मी इतक्या रातचा तिच्याकडे कसा काय आलो आहे. तिने लगेच दरवाजा उघडला आणि म्हटले की बोल की काय म्हणतोय. तिचं सौंदर्य पाहून मी आश्चर्यचकित झालो. कमालीचंच दिसत होती. तिने जो गाऊन घातला होता रात्रीचा तो मी पहिल्यांदाच तिच्या अंगावर पाहिला होता. पण मी स्वतःला सावरलं आणि म्हटलं की येऊ का मग घरामध्ये? ती म्हटली ये की. मी आल्यानंतर तिला माहीत होतं मी कशासाठी आलो ते. कदाचित माझ्या आधीच ती तयार होऊन बसली होती कदा. तिने मला आतमध्ये घेतलं. दरवाजा मी म्हटलं की बंद कर आणि मी जाऊन शेजारी बसलो. काय सकाळपासून तू लावले तशी का मला म्हणाली. मी म्हटलं असं तर ती म्हटली कशी सारखीच अशी म्हणते की येत नाही, भेटत नाही.
त्यावेळेस ती मला म्हटली की मग काय म्हणू, तुझ्या मागे किती लागले मी, पण तू काही मला भाव देत नाही आणि मग मी असंच म्हणणार ना, सरळ नाही म्हणून सांग, मी तुमच्या घरी पण येत नाही. मी म्हटलं अगं तसं नाही, पण तू कधी पण काय पण म्हणते. मला नंतर चांगलाच आज दिवसभर डोक्यामध्ये तोच विचार येत होता, म्हणून मी आलो आहे तुझ्याकडे. त्यावेळेस ती लाडात म्हटली होय का? त्यावेळेस ती लाडात येऊन माझ्याजवळ म्हणाली की अहो तुम्ही येण्यासाठी मी अशी म्हणत होते, जास्त माझं मनावर नका घेऊ. मी तिच्या जवळ आलो तर तिने मग काय वेड्यासारखीच मला घट्ट मिठीत घेतलं आणि म्हटली की बघू आज तुम्ही काय करताय. मी पण आता चांगलाच तयार झालो होतो. सगळंच विसरून मी तिच्याला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं मी प्रेम करू लागलो. तिचे गुलाबी ओठ होते, पाहूनच मी वेडा व्हायचो. आता कुठे ओठांमध्ये ओठ मिसळले आणि गोड मधाचा अगदीच चव मला चाखता आली. नंतर मी तिला जवळ घेतलं आणि चालू झालं. तिचं सौंदर्य पाहण्यासारखं होतं. ती मात्र पूर्णपणे मला साथ देत होती. ती म्हटली की एवढ्या दिवस मी फक्त तुझ्यासाठी तरसायचे, तुला पाहिलं तर रात्रभर मला झोप यायची नाही. मी रात्रभर ह्या अंगावरून त्या अंगावर व्हायचे आणि असं वाटायचं की आत्ताच तुझ्याजवळ यावं आणि तुझ्याकडून मन शांत करून घ्यावं. पण मला असं बोलावं लागलं. मला माहीत होतं की एक तरी दिवशी तू नक्की येशील आणि मला शांत करशील. मी वेड्यासारखी त्यामुळे तुझ्यासाठी तरसायचे. हे ऐकून मी आश्चर्यचकित व्हायचो आणि मी मात्र माझं काम चालूच ठेवलं होतं. त्या दिवशी मी काही थांबलो नाही. वेगवेगळ्या प्रकारे तिला मी चांगलाच आनंद दिला आणि तिला मी चांगलंच शांत केलं होतं. तिथून पुढे आमची रात्र रोजच व्हायची. घरचे सगळे गाढ झोपेत असले की मी तिच्या भेटीसाठी जायचो. तिथं भेटीसाठी गेलो की तिला असंच प्रेम करायचो आणि सुख द्यायचो. आज ह्या गोष्टीला साधारणतः चार पाच महिने झाले, पण तिला भेटल्यानंतर जो आनंद मिळतो तो कशातच नाही. माझं कोणत्याच कामात संध्याकाळी लक्ष लागत नाही. रात्रभर मी तिच्याच घरी जातो आणि तिच्यासोबत आनंद घेतो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.